बालमनात निसर्गप्रेम, सामाजिक जाणीव आणि शिस्तीचं बीज रोवण्याच्या उद्देशाने माणगाव शहरामध्ये माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित गणेश यशवंत वाघरे इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे साने गुरुजी स्मारक येथे 3 दिवसीय प्रेरणा प्रबोधन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला एकूण 98 उत्साही विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून उपक्रमांना अप्रतिम प्रतिसाद दिला. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करून त्यांचं नऊ गटांमध्ये विभाजन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी पहाटे उत्साहाने सकाळी योगासन आणि झुंबा देखील घेण्यात आलाय. त्यानंतर विद्यार्थ्यांना नेचर हंट आणि पक्षी दर्शनासाठी नेण्यात आलंय. तर दुपारच्या सत्रात ग्लोबल वॉर्मिंगवरती मार्गदर्शन करण्यात आलंय. त्यानंतर आकर्षक लँड आर्ट स्पर्धा घेण्यात आली आहे. तर सायंकाळी विद्यार्थ्यांना ट्रेकिंगसाठी घेऊन डोंगरावरून मोहक सूर्यास्त दर्शन घडवण्यात आलंय. तर रात्री पथनाट्य सादरीकरण व सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण रंगून गेलं होतं. तर तिसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांकडून श्रमदान करून घेण्यात आलं. त्यानंतर समारोप सोहळ्यात विद्यार्थ्यांनी या शिबिरातील आपले अनुभव देखील या ठिकाणी सांगितले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.